नमस्कार. चला, आज एका अशा प्रवासावर जाऊया जो आपल्याला हजारो वर्ष मागे घेऊन जाईल, जगातील सर्वात प्रगत आणि विशाल प्राचीन संस्कृतींपैकी एकाच्या जगात. हो, आपण बोलतोय हडप्पा संस्कृतीबद्दल. ही केवळ एक जुनी वस्ती नव्हती, तर अक्षरशः सुनियोजित महानगरांची एक साखळी होती. ह्या संस्कृतीच्या विशालतेची जरा कल्पना करून बघा, तब्बल साडेबारा लाख चौरस किलोमीटर. आता हे क्षेत्र किती मोठं आहे याचा अंदाज आहे? प्राचीन इजिप्त आणि मेसोपोटेमिया या दोन्ही संस्कृतींना एकत्र केलं ना, तरीही हडप्पा संस्कृती त्याहून मोठी होती. खरंच अविश्वसनीय आहे. ही संस्कृती साधारणपणे इसवी सन पूर्व सव्वीसशे ते एकोणीसशे या काळात अगदी ऐन भरात होती. हा तिचा सुवर्णकाळ होता. म्हणजे एक असा काळ जेव्हा तिची विशाल शहरं अक्षरशः जीवनाने गजबजलेली होती आणि व्यापार दूरदूरच्या देशांपर्यंत पोचला होता. तर मग एवढी मोठी संस्कृती जी इजिप्तपेक्षाही विशाल होती, ती नेमकी पसरली होती कुठे? चला, तिचा या अवाढव्य भौगोलिक विस्ताराचा शोध घेऊया. तिचं केंद्र सिंधू नदीच्या खोऱ्यात होतं हे खरं, पण तिचं साम्राज्य तिथपर्यंतच मर्यादित नव्हतं. म्हणजे बघा, उत्तरेला थेट हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या जम्मू काश्मीरपासून ते दक्षिणेला थेट गुजरातच्या किनाऱ्यापर्यंत आणि पूर्वेला मेरठच्या मैदानांपासून ते पश्चिमेला मकरांच्या समुद्रापर्यंत. विचार करा, आजच्या भारत आणि पाकिस्तानचा किती मोठा भूभाग तिनं व्यापला होता.
पण फक्त आकारच नाही, हडप्पा संस्कृतीची खरी ओळख होती तिच्या शहरांमध्ये. आजपासून साडेचार हजार वर्षांपूर्वी बांधलेली पण तरीही अत्यंत सुनियोजित असलेली शहरं. चला, या महानगरांच्या आत डोकावून पाहूया.
हडप्पा संस्कृतीतील शहरं म्हणजे त्या काळातल्या अभियांत्रिकीचे चमत्कारच होते. विचार करा, रस्त्यांच्या कडेला पक्की गटारं, तीही झाकलेली, प्रगत सांडपाणी व्यवस्था, भाजलेल्या विटांचा सर्रास वापर आणि महास्नानागृहासारख्या भव्य सार्वजनिक वास्तू. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे बहुतेक घरांचे आकार सारखे होते, जे कदाचित हे दर्शवतं की त्या समाजात फार मोठी सामाजिक विषमता नसावी.
आणि हे सगळं काही अचानक किंवा योगायोगाने घडलेलं नव्हतं. नाही, त्यांच्या प्रत्येक रचनेमागे, मग ती नगररचना असो किंवा बांधकाम, एक अगदी अचूक वैज्ञानिक दृष्टिकोन होता.
ह्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचं सगळ्यात भारी उदाहरण म्हणजे काय, तर त्यांच्या विटा. प्रत्येक वीट, अगदी प्रत्येक वीट एक दोन चार म्हणजे उंची, रुंदी आणि लांबी ह्या अचूक प्रमाणात बनवलेली होती. ह्या एका साध्या नियमामुळेच संपूर्ण साम्राज्यात कोणत्याही शहरातलं बांधकाम एकसमान आणि मजबूत होत असे. काय अप्रतिम नियोजन होतं, नाही का? पण या एवढ्या सुनियोजित शहरांमध्ये राहणारे लोक ते कसे होते? त्यांचं रोजचं जीवन कसं असेल? चला, आता या इतिहासाला थोडं जवळून पाहूया, त्याला अधिक वैयक्तिक बनवूया. चला, एक कल्पना करूया. एक हडप्पावासी जो एक किंवा दोन मजली भाजलेल्या विटांच्या पक्क्या घरात राहतोय. घरात एक छान अंगण आहे आणि पाण्याची सोय म्हणून स्वतःची विहीरसुद्धा आहे.
ते सुती वस्त्र परिधान करत असत आणि बांगड्या, मण्यांच्या माळा, कर्णफुलं असे अलंकारही वापरत असत. त्यांच्या जेवणात गहू, बार्ली, मासे आणि मांसाचा समावेश होता. उत्खननामध्ये ना मातृदेवतेच्या इतक्या मूर्ती सापडल्या आहेत की असं वाटतं की समाजात स्त्रियांना खूप आदराचं स्थान असावं. आणि मनोरंजनासाठी फासे किंवा पटावरचे खेळ हे त्यांचे आवडते खेळ असावेत असं दिसतं. पण एवढं प्रगत जीवन फक्त शेतीवर तर नाही ना चालू शकणार. हडप्पा संस्कृतीची खरी ताकद तिची आर्थिक इंजिन होती, तिचा व्यापार. ती एक प्राचीन व्यापारी महासत्ता होती आणि हाच तिच्या समृद्धीचा मुख्य आधार होता. त्यांचा व्यापार ना दोन पातळ्यांवर चालायचा. एकीकडे त्यांच्याच शहराशहरांमध्ये धान्य आणि वस्तूंची देवाणघेवाण होत असे आणि त्यासाठी प्रमाणित वजनमापं वापरली जायची. तर दुसरीकडे त्यांचा आंतरराष्ट्रीय व्यापार थेट मेसोपोटेमिया, इराण आणि अफगाणिस्तानपर्यंत पोचला होता. विचार करा, त्यांची जहाजं मेसोपोटेमियातून तांबं आणि टिन घेऊन यायची आणि इथून हस्तीदंती वस्तू, सुंदर मणी आणि उत्तम दर्जाचं कापड घेऊन जायची. जमिनीवर बैलगाड्या तर समुद्रात जहाजांचं जाळं होतं आणि लोथलसारख्या ठिकाणी तर जहाजांसाठी एक प्रचंड डॉकयार्ड सापडलाय. हा त्यांच्या सागरी व्यापाराचा किती मोठा पुरावा आहे. पण या शहरांच्या, व्यापाराच्या आणि दैनंदिन जीवनाच्या पलीकडे एक असा वारसा आहे जो गूढ आणि रहस्यमय आहे. चला, त्यांच्या कलेबद्दल आणि त्या एका मोठ्या रहस्याबद्दल जाणून घेऊया जे आजही उलगडलेलं नाही. हडप्पाकालीन कला खरंच खूप प्रगत होती. उत्खननात सापडलेली कांस्य धातूची नृत्य करणारी युवतीची मूर्ती किती जिवंत वाटते. दगडातील पशुपालक पुरुष आणि असंख्य मातृदेवतेच्या मूर्ती त्यांच्या कलात्मकतेची साक्ष देतात. आणि अर्थातच त्यांचे प्रसिद्ध शिक्के. या लहान दगडांवर कोरलेली प्राण्यांची चित्र आणि काही गूढ चिन्ह त्यांच्या कलेचा आणि एका मोठ्या रहस्याचा महत्त्वाचा भाग आहेत. पण मग प्रश्न उरतो की या शिक्क्यांवर आणि भांड्यांवर जी चिन्ह दिसतात, जी त्यांची लिपी आहे, ती आपल्याला नक्की काय सांगते?
आणि याचं उत्तर आहे की आपल्याला अजूनही काहीच माहीत नाही. हो, ही लिपी आजही एक रहस्य आहे.
आपल्याला एवढं माहीत आहे की ही एक चित्रलिपी आहे जी शिक्के आणि भांड्यांवर सापडते. ती बहुधा डावीकडून उजवीकडे लिहिली जात असावी, पण ती वाचता येत नाही. आणि जोपर्यंत ही लिपी उलगडत नाही तोपर्यंत त्यांचं राजकारण, त्यांचे धार्मिक विश्वास आणि त्यांच्या समाजाबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला कधीच मिळणार नाही. हाच या संस्कृतीला समजण्यामधला सर्वात मोठा अडथळा आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर हडप्पा संस्कृती म्हणजे प्राचीन इतिहासातलं एक सुवर्णपान आहे. तिची वैज्ञानिक दृष्टी, तिची सुनियोजित शहरं आणि तिचा जागतिक व्यापार या सगळ्या गोष्टींमुळे ती जगातल्या इतर संस्कृतींपेक्षा खूप वेगळी आणि प्रगत ठरते.
पण एक प्रश्न मागे उरतोच. विचार करा, ज्या दिवशी ही न उलगडलेली लिपी आपल्याला वाचता येईल, त्या दिवशी या प्रगत संस्कृतीची अजून कोणकोणती अज्ञात रहस्य आपल्यासमोर येतील, यावर नक्कीच विचार करायला हवा.